हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण जो बैलाचा व्हिडिओ पाहत आहोत तर त्यामधला आपण पहिला पार्ट पाहिलेला आहे. तर आज दुसरा पार्ट पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल, आजच जर नवीन व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच असेच नवनवीन उलनचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला तुमच्या आवडीचं काही बनवायचं असेल तर त्यावर नक्की तुम्ही कमेंट करा, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करील. तर इथे पाहू शकता आपण पहिल्या पार्टमध्ये हे जे तोंड आहे आणि वरचं याचे शिंग हे कसे विणायचे हे पाहिलं होतं. आज आपण सेकंड पार्ट पाहणार आहोत. तर सेकंड पार्टला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्हाला माझे व्लॉगिंगचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की माझ्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचं नाव आहे भाग्यश्री रेसिपीज अँड व्लॉग. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिल्या पार्टमध्ये जे आपण एवढं विणलं होतं, आता या सेकंड पार्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथून ह्या मानेपासून विणायला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर बैलाला जे खालची साईड असते इथे थोडंसं असते तर ते आपण बनवून घेणार आहोत. कारण मला बैलाची पूर्ण डिटेल माहिती आहे, कारण मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि लहानपणापासून बैल गाई हे आमच्या आसपासच होत्या, त्याच्यामुळे मला पूर्ण डिटेल माहिती आहे. तर मी 100% प्रयत्न केलेला आहे बैलासारखा बैल बनवण्याचा, तरीसुद्धा तितकी डिटेलिंग आली नाही. जवळजवळ 90%च हा बैलासारखा बैल झालेला आहे. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर परत मी आणखीन एक व्हिडिओ बनवणार आहे बैलाचाच, तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही आहे उलटी साईड आणि ही आहे सोयशी साईड. तर सर्वात अगोदर ही सोयशी साईड आहे, तर या उलट्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, इथून असं आपल्याला गोल राऊंडमध्ये 5 खांब घालायचे आहेत. कुठेही एका जागी इथून जोडा किंवा इथून जोडा, कुठेही एका जागी आपल्याला 5 खांब घालून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर मी हा धागा जॉईंट करून घेते या पद्धतीने. एक खांब झालेला आहे, 2, त्याच्या पुढच्या याच्यामध्ये मी एक घातलेला आहे, 3, परत पुढच्या याच्यामध्ये 4, आणि परत पुढच्या खांबावर एक 5 खांब घालायचे. आता एक साखळी घ्यायची आणि पलटवायचं आहे. पलटल्यानंतर आपल्याला काय करायचं, प्रत्येक खांबावर 2-2 खांब घालायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर ह्या शेवटच्या 2 खांबावर मी एक एक खांब घातलेला आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या खालच्या एका खांबावर 2 खांब घालून घ्यायचे आहेत. 9 आणि 10. आता आपल्याला हा धागा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपलं इथं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आता काय करायचं, आपल्याला हा मागचा भाग विणायला घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, आपल्याला कुठेही एका जागी या पद्धतीने एक खांब घालून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला इथपर्यंत असं गोल राऊंडमध्ये खांब घालायचे आहेत. तर आता हे खांब आपल्याला अंदाजेच घालायचे आहेत, फक्त शेप आपला गोल आला पाहिजे. आता इथून मी खांब मोजून सांगणार नाही, कारण प्रत्येकाचे खांब कमी जास्त येणार आहेत, पण बैलाचा शेप बिघडणार नाही याची गॅरंटी देते. फक्त मी जसं प्रत्येक राऊंडमध्ये सांगेल त्या पद्धतीने आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर या पद्धतीने आता इथून इथपर्यंत येणार, परत इथपर्यंत येऊन ह्या राऊंडमध्ये घेऊन इथे आपल्याला स्लिप स्टिचने अटॅच करायचं आहे. तर मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी पहिलं गोल शेपमध्ये राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिच करून जॉईंटसुद्धा करून घेतलेला आहे. आता एक साखळी घ्यायची आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे या पद्धतीने. कारण आपल्याला सध्या हा जो काना बसवला तो भाग बनवायचा आहे, इथे आपल्याला जास्त वाढवायचं नाही आणि मग तिसऱ्या राऊंडपासून आपण थोडं थोडं वाढवत जाणार आहोत. तर इथे मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते, प्रत्येक खांबावर खांब.
तर इथे मी हे दुसरं राऊंडसुद्धा कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. जो हा पहिला खांब आहे ह्या पहिल्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि एक साखळी घेऊन आपल्याला ह्या राऊंडला सुरुवात करायची आहे. तर ह्या राऊंडमध्ये आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये 3 खांब वाढवायचे आहेत. तर ते खांब कसे वाढवायचे, एक इथं स्टार्टिंगला वाढवायचा, एक ह्या दोन्ही शिंगाच्या मध्ये वाढवायचा आणि खालच्या या बाजूला वाढवायचा. तिन्ही साईडला आपल्याला खांब वाढवायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित शेप येईल. आता इथे एक साखळी म्हणजे एक खांब झालेला आहे आणि परत तिथे दुसरा खांब घालायचा. परत आता आपल्याला काय करायचं आहे, खांबावर खांबच घालायचा आहे या पद्धतीने. आणि इथे दोन्ही शिंगाच्या मध्ये आल्यानंतर इथे एकाच खांबामध्ये 2 खांब घालायचे, म्हणजे एक खांब वाढवायचा. आता परत आपल्याला खांबावर खांबच घालत जायचं आहे या पद्धतीने. आता परत इथे आल्यानंतर एक खांब वाढवायचा, म्हणजे एकाच खांबामध्ये 2 खांब घालायचे. असेच आपल्याला हे तिसऱ्या राऊंडमध्ये 3 खांब वाढवायचे आहेत. तर पहिले जे खांब आहेत ते कमी जास्त होऊ शकतात, परंतु याच्यानंतरचे प्रत्येक खांब आपले मोजूनच आपल्याला विणायचे आहेत. तर आता हे स्लिप स्टिचने तिसरा राऊंड जॉईन करायचा आणि चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला सेम जसं आपण तिसऱ्या राऊंडमध्ये 3 खांब वाढवले होते तसंच चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला 3 खांब वाढवायचे, म्हणजे व्यवस्थित हा शेप येत जाईल. तर इथे मी ह्या तिसऱ्या राऊंडसारखं हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पाचवा राऊंड विणायचा आहे. आता पाचव्या राऊंडमध्ये कसं विणायचं, आपण तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडमध्ये इथे एक, इथे एक आणि इथे एक, ह्या 3 कोपऱ्यावर 3 खांब वाढवले होते. तर आता तसं न करता आता हे आपलं पाचवं राऊंड आहे, याच्यामध्ये आपल्याला 4 खांब वाढवायचे आहेत. तर आता कुठेही खांब वाढवायचे असले तर फक्त 4 कोणत्यावरच वाढवायचे, म्हणजे इथे एक वाढवायचा, इथे एक, इथे एक आणि इथे एक. जर 4 कोपऱ्यावर 4 खांब वाढवले तर व्यवस्थित आपला शेप येत जाईल. तर आता ह्या पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला 4 खांब वाढवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाढवला. आता आपल्याला 3-4 खांबावर खांब घालायचे आहेत आणि ह्या कोपऱ्यावर इथे एक आपल्याला खांब वाढवायचा आहे, 2. आता परत इथे यायचं आहे.
आणि इथे आल्यानंतर इथे एक आपल्याला खांब वाढवून घ्यायचा आहे. आता परत इथे एक वाढवायचा आणि खांबा खांब घालून हे पाचवं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी पाचवं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता ह्या सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 6 खांब वाढवायचे आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडला 3 खांब वाढवायचे आणि ह्या साईडला 3 खांब वाढवायचे. ह्या दोन साईड आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत, कारण इकडून जर वाढवले आपण खांब तर आपला जो शेप आहे तो व्यवस्थित येत नाही. तर हे पाहू शकता, जे मानाचा शेप आहे तो आपला तयार होत आहे. आता आपण खांब वाढवत जाणार आहोत. तर पहिल्या खांबावर एक आपल्याला खांब वाढवायचा आहे आणि परत एक खांब घालायचा. परत तिसऱ्या खांबावर सुद्धा आपल्याला एक खांब वाढवायचा, परत एक खांब घालायचा, परत एक खांब घालायचा आणि इथून आपल्याला ह्या चौथ्या खांबावर परत एक खांब वाढवायचा. इथे झाले आपले 3 खांब वाढलेले आहेत. आता परत इथपर्यंत खांबावर खांब घालायचे आणि इथून इथपर्यंत परत 3 खांब वाढवायचे आणि परत खांबावर खांब घालून हे राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं. तर इथे मी हे सहावं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी सहावं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 6 खांब वाढून घ्यायचे आहेत. आता सहावं राऊंड झाल्यानंतर हे सातवं राऊंड बनवायचं आहे. तर मैत्रिणींनो, बाहेर आवाज येत आहे तर ते इग्नोर करा थोडासा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सातव्या राऊंडमध्ये फक्त 2च खांब विणायचे आहेत. तर इथे एक वाढवायचा आणि इथून गेल्यानंतर इथे एक वाढवायचा. फक्त आपल्याला राऊंडमध्ये 2च खांब वाढवायचे आहेत. इथे पहिल्या खांबावरच एक खांब वाढवलेला आहे. तर आपल्याला हा बैलाचा शेप येण्यासाठी व्यवस्थित खांब जसे सांगितले तसेच वाढवायचे आहेत. त्याच्यामुळेच मी डिटेल प्रत्येक पॉईंटवर व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी जो हा बैल आहे याचे 3-4 पार्ट होणार आहेत. तर सर्व पार्ट तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही पण हा सुंदर यावर्षी बैलपोळ्याला हा बैल विणा. तर प्रत्येक सणासुदीला डेकोरेशनसाठी आपण काही ना काही बनवतच असतो. तसंच हा बैलसुद्धा मी इथे डेकोरेशनसाठीच बनवलेला आहे. महालक्ष्मीला, बैलपोळ्याला तुम्ही ह्या बैलाचं डेकोरेशन करू शकता. आता इथे आल्यानंतर सुद्धा आपल्याला काय करायचं, एक खांब वाढवून घ्यायचा आहे.
या पद्धतीने. आणि आता परत खांबावर खांब घालून स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मी हे पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला 3 राऊंड हे वाढवत न्यायचे आहेत, सॉरी 3 राऊंड आपल्याला जेवढ्याला तेवढेच विणायचे आहेत, कारण आता आपला हा जो खांद्याचा पार्ट आहे हा खांद्याचा पार्ट चालू झालेला आहे. नंतर आपण परत कमीसुद्धा करणार आहोत. तर 2 राऊंड कमी केल्यानंतर, 2-3 राऊंड कमी केल्यानंतर हा जो पोटाचा पार्ट आहे हा पोटाचा पार्टसुद्धा आपल्याला खांबावर खांब घालूनच घालायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त 3 राऊंडच वाढवायचे आहेत. इथे मी चुकून वाढवायचं म्हणले तर हे जे खांद्याचा भाग आहे हे खांद्याचा भाग बनवण्यासाठी आपल्याला फक्त 3 राऊंड खांबावर खांब घालायचे आहेत आणि नंतर आपल्याला 1-2 राऊंड कमी करावं लागणार आहेत. तर इथे मी खांबावर खांब करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर लवकरच याची पूर्ण बॉडी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर त्या अगोदर या बैलानंतर तुम्हाला कोणता पहिला व्हिडिओ पाहायचा आहे तर ते मला नक्की कमेंट करून कळवा. ज्या टॉपिकवर मला सर्वात जास्त कमेंट येतील तो मी ह्या बैलानंतर व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि ह्या बैलाचे जस्ट अगोदर मी एक महादेवाची पिंड हा व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याला तुम्ही सर्वांनी खूप प्रेम दिलं होतं, तर त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आजचा मी इथेच व्हिडिओ एंड करणार आहे. तर हे 3 राऊंड कंप्लीट करून घ्या. नेक्स्ट पार्टमध्ये आपण त्याच्या पुढचं पाहणार आहोत. तर भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.